जंगलाच्या कडेला एक पांढरी, गोल व नाजूक उंदरी राहत होती. तिचं नाव होतं मोती. तिचे गोल गाल, चकचकीत निळे डोळे आणि पाठीवर नेहमी ठेवलेली लाल बॅग तिला इतरांपेक्षा खास बनवत होती. प्रत्येक रात्री ती घराबाहेर येऊन आकाशातील तारे मोजत बसायची. पण एका ताऱ्याशी तिची विशेष मैत्री होती, नाचता तारा. तो तिला रोज डोळा मारायचा आणि मोतीली त्याला हसून हात हलवायची. एके रात्री मोती बाहेर आली, वर पाहिलं आणि तिचं हृदय धडधडायला लागलं. नाचता तारा गायब! आकाशात त्याची जागा रिकामी होती. मोतीला वाटलं, हे कसं शक्य आहे? माझा मित्र कुठे गेला? ती सगळीकडे धावली. हत्तीला विचारलं, तुला काही दिसलं का? हत्ती म्हणाला, आकाश आज शांत नाही, काहीतरी बदल झालाय. मोर, माकड, ससा सगळ्यांनी इतकंच सांगितलं की आकाशात काल रात्री मोठं वादळ झालं आणि तारे हलले. मोतीचा निर्धार झाला, तिला तिचा तारा शोधायचाच. ती घरी गेली. लाल बॅगमध्ये थोडं गाजर, थोडं पाणी, थोडं गोड दूध भरलं आणि प्रवासाला निघाली. तेव्हाच झुडपात काही हालचाल झाली. मोती थोडी मागे सरकली, पण समोर आला एक गोड, हळू चालणारा कासव, टिंकू. चष्मा, टोपी आणि लहान निळी छडी घेऊन तो खूप हुशार दिसत होता. टिंकू हसत म्हणाला, मी तुला शोधत होतो. तुझा तारा गायब झालाय, बरोबर? माझ्याकडे जादुई नकाशा आहे जो ताऱ्यांचा मार्ग दाखवतो. नकाशा उघडला. त्यावर चमकणारी एक लांब रेषा दिसली. रेषेच्या शेवटी लिहिलं होतं, ताऱ्यांचं जंगल, तिथे तारे अडकू शकतात. दोघेही थांबले नाहीत. ते जंगलात पुढे जात होते. झाडांची पानं वाऱ्याने हालत नव्हती, पण तरीही आवाज करत होती. पानं कुजबुजली, पुढे जाऊ नका, भीती आहे, अंधार आहे. मोती थरथरली. टिंकू शांतपणे म्हणाला, भीतीला फक्त एकच इलाज, तिच्याकडे जाणं. मोतीने मोठा श्वास घेतला आणि ते पुढे निघाले. थोडे पुढे गेल्यावर एक छोटासा फायरफ्लाय म्हणजेच ज्योतू रडताना दिसला. त्याचा प्रकाश अगदी क्षीण झाला होता. मोतीला राहावेना. तिनं तिच्या बॅगमधलं गोड दूध त्याला दिलं. ज्योतूचा प्रकाश पुन्हा चचकला. तो आनंदाने म्हणाला, मी तुमचा रस्ता उजळवेन. आता तिघे, मोती, टिंकू आणि ज्योतू, खूप धैर्याने पुढे जात होते.
काही अंतरावर एक गुहा दिसली. गुहेच्या दगडांवर ताऱ्यांसारखी चिन्ह चमकत होती. ज्योतूने त्याच्या प्रकाशानं ती चिन्ह उजळवली आणि गुहा हळूहळू उघडली. आतून खोल आवाज आला, कोण माझ्या घरात येतंय? मोती आणि टिंकू घाबरले, पण ज्योतूने हळू आवाजात सांगितलं, पळू नका, हा आवाज मला ओळखीचा आहे. आतून बाहेर आला एक प्रचंड मऊ मुलायम ढगासारखा राक्षस, मेघ राक्षस. पण त्याचा चेहरा सौम्य होता. तो म्हणाला, मी आकाश सांभाळतो. काल मोठं वादळ आलं होतं. त्यात एक छोटा तारा खाली पडला. मला त्याची चिंता आहे. मोतीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, तो माझा मित्र आहे. मला त्याला परत घ्यायचं आहे. मेघ राक्षसानं तिच्याकडे प्रेमाने पाहिलं. तुझं मन खूप स्वच्छ आहे, म्हणून मी तुला मदत करीन. पण तारा परत मिळवायचा असेल तर तुला आकाशाचा दरवाजा उघडावा लागेल. गुहेच्या आत एका कोपऱ्यात एक लांब चमकणारी शिडी पडलेली होती. मेघराक्षस म्हणाला, ही आहे आकाशाची शिडी. पण लक्षात ठेव, आकाशात पोहोचल्यावर तिथे वारा, धूर आणि तुटलेले तारे असतात. धैर्य ठेवा. मोतीने मान हलवली. तिचं उद्दिष्ट स्पष्ट होतं. तिघे ही शिडी चढत होते. वर, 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 इतक्या वर की जंगल खाली छोटं वाटू लागलं. अखेर ते आकाशाच्या काठावर पोहोचले, जिथे तारे चमकत नव्हते, तर पडलेले, दुखावलेले तारे पडले होते. एक छोटा तारा एका कड्याजवळ पडला होता. त्याचा प्रकाश मंद होता. मोती धावत गेली आणि त्याला मिठी मारली. अरे, तू इथे आहेस! मी तुला सोडणार नाही. चल घरी जाऊया. तारा हलक्या आवाजात म्हणाला, मोती, वादळात मी हरवलो. मला वाटलं तू मला विसरशील. मोती हसली, मित्र कधी हरत नाहीत. टिंकू आणि ज्योतूने मिळून ताऱ्याला उठवलं. पण एक प्रश्न होता, त्याला परत आकाशात कसं पाठवायचं? तेव्हाच आकाश हललं. मेघराक्षस उगवला. मी तुमचा मार्ग बनवतो. त्याने आपले हात वर केले आणि ढगांमधून एक मोठी चमकणारी वाऱ्याची सुरंग तयार झाली. मोतीने तिच्या छोट्या पंजानं ताऱ्याला हळूच पुढे ढकललं. तारा चमकत चमकत वर गेला आणि पुन्हा त्याची जागा आकाशात उजळली. सगळं आकाश पुन्हा सुंदर झालं. नाचता तारा वरून डोळा मारत म्हणाला, धन्यवाद मोती, तुझ्यासारखा मित्र आकाशभरात नाही. मोती, टिंकू आणि ज्योतू खाली उतरले. जंगलात परतल्यावर सगळे प्राणी त्यांचं स्वागत करत होते. मोतीला आता कळलं, धैर्य, प्रेम आणि मैत्रीने काहीही शक्य होतं. त्या दिवसानंतर मोती रोज रात्री आकाशाकडे पाहायची. नाचता तारा रोज तिच्या मैत्रीला उजळ करून ठेवायचा. आणि मोतीच्या मनात एकच अभिमान, मी लहान आहे, पण माझं हृदय खूप.